सरकारकडून सगळे प्रयत्न झालेत, परंतु मराठा समाजाचा जो लढा आहे तो कुठं थांबताना दिसत नाही. प्रत्येक वेळी सरकार वेगवेगळ्या क्लुप्त्या आखतं, फसवण्याचा प्रयत्न करतं, परंतु कुठेही मराठा समाज आपल्या मागण्यावरनं मागं हटताना दिसत नाही आहे. अनेक वेळा मराठा समाजाला विस्कळीत करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीनं केला गेला, परंतु तरीही मराठा समाजामध्ये सुद्धा फूट पडत नाही आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की अनेक केविलवाणी असे प्रयत्न वेळोवेळी सरकार करत असताना दिसते. मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न छगन भुजबळांच्या माध्यमातून, सदावर्तेच्या माध्यमातून, आता बारसकरांच्या माध्यमातून किंवा त्या लेडीजच्या माध्यमातून केला जातो आहे. जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, परंतु जरांगे पाटील आता जरांगे पाटील राहिलेच नाही आहेत, ते मराठामय झालेले आहेत. पूर्ण अख्खा मराठा समाज जो आहे जरांगे पाटील बनलेला आहे. त्यामुळं एका जरांगे पाटलाला बदनामी करणं म्हणजे मराठा समाजाला बदनामी करण्यासारखं हे लक्षात घेतलं पाहिजे या विरोधकांनी. ज्या पद्धतीनं सरकार त्यांचा वापर करतायत त्यांनी. मनोज जरांगे पाटील म्हणजे अस्मिता बनलेली आहे मराठा समाजाची, देव वाटतोय त्यांना. कारण का आमच्या न्याय हक्कासाठी जरांगे पाटील जर लढत असतील तर ते आमच्यासाठी देव आहेत, अशा पद्धतीची भावना मराठा समाजाची निर्माण झालेली आहे. आपण पाहतोय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमदार आणि खासदार मराठा समाजाचे असताना सुद्धा एक आमदार बोलत नाही, एक खासदार बोलत नाही, एक मंत्री बोलत नाही आहे. आणि अशा वेळेला एक गोरगरीब मराठा समाजातून जन्माला आलेला जरांगे पाटील जर तशा पद्धतीने लढत असेल तर त्यांच्या पाठीमागं हे कवच आहे मराठा समाजाचं. त्यामुळे तुम्ही एक मरा मनोज जरांगे पाटलांना जरी आता डिवचण्याचा प्रयत्न करत असाल, खालच्या लेवलची भाषा जरी करत असाल, तरी मराठा समाज ह्या सगळ्या कूटनीती, ही सगळी षडयंत्र जी आहेत जाणून आहे. त्यामुळं तुम्हाला प्रतिक्रिया देत न बसता तो आपल्या न्याय हक्कासाठी प्रत्येक मार्ग अवलंबून पाहत असताना तो दिसतोय. आणि म्हणून तुम्ही जरांगे पाटलाला बदनामी करण्याचा प्रयत्न जो तुमचा अगदी शेंबड्या लेकरासारखा जो आहे ना, तो थांबवा. कारण आता मराठा समाजामध्ये प्रत्येक तरुण जो आहे तो मनोज जरांगे पाटील बनलेला आहे, प्रत्येक स्त्री आज मनोज जरांगे पाटील बनलेली आहे. आणि त्यामुळे एका कुणाची कुणाची बदनामी तुम्ही करणार आहात? कितीही तुम्ही मराठा समाजाला विस्कळीत करण्याचा प्रयत्न केलात तरीही हा समाज विस्कळीत होणार नाही. तुमच्या अशा ज्या कुरापती आहेत त्या कुरापतीला कधीही तो साद घालणार नाही. तो आपल्या मागण्यावर, तो आपल्या हक्क आणि न्याय या गोष्टीवर जो आहे तो अडून आहे. आणि जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत तो संघर्ष करत राहील, तो कधीही विस्कळीत होणार नाही, हे तुम्हाला ठासून मी सांगतोय. त्यामुळं हे असले प्रयत्न जे आहेत, बारसकर महाराज आणि कुठं कुठले महाराज, हे देवधर्म मानतो, परंतु अशा महाराजांना पुढं करून तुम्ही जर मराठा समाजाला विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा तेवढाच तीव्र आणि धारदार होतो मराठा, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून हा प्रयत्न तुमचा केविलवाणा प्रयत्न आहे, तो कधीही सक्सेस होणार नाही, हीच गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.